डोंगर पोखरणाऱ्या कंत्राटदाराला राजकीय अभय. निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड येथील सर्वे गट नंबर 215 मध्ये 33 केव्ही उपकेंद्रासाठी 80 आर जागा शिल्लक असताना महावितरण व महापारेषण कंपनीच्या नावाखाली डोंगर पोखरला असून संबंधित कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी रामलिंग मुदगड येथील ग्रामस्थ शिवानंद मठपती यांनी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 15/9/2025 पासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. स्थानिकचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या आशीर्वादामुळेच संबंधित कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी यांनी संगनमत करून डोंगर पोखरण्याचं काम केलं आहे, असा आरोपही शिवानंद मठपती यांनी केले असून प्रशासन यावर कारवाई करेल का, असा सवालही उपस्थित होत आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.
आणि मुख्यमंत्री त्यावेळेस ऊर्जामंत्री होते मागच्या DCM असताना. साहेबांनी आजही त्यांच्याकडे खात आहे, पण साहेबांनी आपल्याला दिले. पण काही लोक विरोध करत असं मला कळालं. त्यांना उपोषण करायचं करू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या, आपलं सबस्टेशन काम रुकणार नाही, तुम्हाला मी गॅरंटी देतो.
मी मौजे रामलिंग मुदगड येथील शिवानंद शिवशंकर मठपती असून या ठिकाणी उपोषण बसण्याचं असं कारण आहे की आमच्या गावामधील गायरान जमीन सर्वे नंबर 215मध्ये उत्खनन होत असल्याबाबत व तसेच त्या ठिकाणी 33 KVR मंजूर झालेला असं आहे. पण ज्या टायमाला हे 33 KV मंजूर झालं, मंजूर झाल्यानंतर त्यांना खुली जागा देण्यात आलेली आहे. परंतु ग्रामपंचायत, ग्रामसेवकने, सरपंच, उपसरपंच, सदस्य, मंडळाधिकारी, तसेच तलाठी, विस्तार अधिकारी, निलंग्याचे SDO साहेब यांनी जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक केलेली आहे अशा पद्धतीची. कारण त्या ठिकाणी खुली जागा दर्शवलेली आहे, ती मुळातच खुली जागा नसून त्या ठिकाणी उंच प्रतीचा डोंगर आहे. सर्वे नंबर 215 हा एकूण 7 एकर 2 पॉईंट जमीन आहे त्या ठिकाणी. परंतु त्या ठिकाणचं जर डोंगर बघायला गेलं तर ते 3 ते 3.5 एकरमध्ये डोंगर आहे सध्या परिस्थितीला आणि खुली जागा बाकीची आहे. परंतु त्या ठिकाणी सबस्टेशन न करण्यात ते त्या उंच प्रतीचं जे डोंगर आहे त्याला JCBच्या सहाय्याने, ट्रॅक्टरच्या सहाय्याने, पोकल्यांच्या सहाय्याने ते जमीन उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या 33 केवीवाल्याचे जे गुत्तेदार आहेत त्यांनी व आमचे औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे. कारण आता विधित एक 2 ते 2 तासाच्या अगोदर मौजे रामलिंग मुदगड येथे जाऊन अभिमन्यू पवार साहेबांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं की त्यांना शोभेल असं वक्तव्य नाही. कारण मी त्याच मतदारसंघातला असून गेली 15 तारखेपासून आम्ही उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. 10 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा अद्याप कुठलेही अधिकारी आमच्यापासून आलेले नाहीत. आमच्याकडे या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री येऊन गेले, तसेच आमचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब येऊन गेले, परंतु त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठलीही दखल घेण्यास तयार नाही. कारण हे संपूर्ण जे कामकाज आहे ते अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तिकडे काम चालू आहे. तरी काम अशा पद्धतीचं आहे, ते खुली जागा त्यांनी बाजूला ठेवून उत्खनन करून जे उंच प्रतीचं डोंगर आहे ते उत्खनन करून त्यामधून आर्थिक व्यवहाराची लूट केली जात आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करावं या मागणीसाठी आम्ही गेली 10 दिवसापासून आज बसलेलो. आजचा आमचा 10वा दिवस आहे. जर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये जर यांनी छडा नाही लावला तर आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत.